नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ त्रेपन्न झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
मम्मी, माझा ब्रेक झाला.
तर आज चाललंय किचनमध्ये स्वयंपाक. तर स्वयंपाक बनवतोय आम्ही आता सकाळीच. तर शिवम म्हणतोय माझा व्हिडिओ काढा, तर शिवमचा व्हिडिओ काढतोय आता सध्या. Hi Shivam, good morning.
काय?
Kitchen आहे किचन, हे बूम किचन लावायचं आता ती चावीला, आपल्या चावीला लावायचं आहे. तर आम्ही सकाळी ब्रश करायला लागले इकडे. आज पहिल्यांदा ब्रश करते आम्ही, आहे ना? आज कसं काय ब्रश करायला सुचलं तुला? हा अरे अन्वी. आणि शिवम इकडे खातोय शिरा. तर काल तर केलेला शिरा आज खातोय. शिरा शिरा खातो कधी मला ठेवला होता ना, माझ्या वाटच खातो. खाव खाव, यमी का? आज बनते इकडे कोबीची भाजी. कोथिंबीर आणली होती ते,
मला ठेवला.
तुला नाही ठेवला. तर न्यूज चालू आहे इकडे. वाजले इकडे नऊ. आणि शिवमचं चालू आहे इकडे जेवण जेवायचं. हाय शिवम, काय करतोय तू? खातोय शिरा खातोय. चांगला आहे का? हम्म? मला दे ना. बारा खडी लिहिली टी शर्ट. Anvi, हाय अन्वी. हा खाव तू. कोबीची भाजी बनते. तर आज जायचंय अकरा वाजता कामाला. तर बघू आता स्वयंपाक होतोय. स्वयंपाक झाला का जेवण करायचं, जेवण झालं का मग आपल्या कामावर निघायचं नेहमीप्रमाणे.
मम्मी, माझं ब्रश झालंय.
Then ठेवून तार पण ना तिकडे थोडं.
तर आज Finally दुधाचे पैसे देऊन टाकलेले आहे. तर आता फक्त दोनच कामं बाकी आहे. आता भाडं आणि डॉक्टरचे पैसे, दोनच पैसे कंप्लीट करायचे. तर दोन दोन टेन्शन डोक्याचे मिटलेले आहे. आणि दूध तर Finally बंद करून टाकले आणि दुधाचे पैसे पण देऊन टाकले. आता काही टेन्शन नाही. अरे शिवम, काय करतो तू? यमी का? आणि मी गेली बाथरूममध्ये. तर उद्या आहे आषाढी एकादशी, तर आज तयारी करावं लागेल थोडीफार. तर रेनकोट पडलाय, रेनकोट गोळा करून ठेवतो घडी मारून.
हा ए घडी मारून ठेवतो ना, आवरून ठेवतो मी. कामाचं आवरले नाही इथं.
माझा व्हिडिओ काढा ना.
व्हिडिओ काढू, काढतो काढतो. मग पॅन्ट नीट ठेवू दे मला. पॅन्टची घडी मार, घडी मारतो पहिले. कामाचं आवरावं लागतं बाबा.
तुम्हाला म्हणली होती फोडू नका हे, हे तुम्हीच फोडते बाळा.
तर अन्वीने सगळी पाटी खराब करून टाकली, चालूच नाही राहिली. बटन दाबलं तर चालू नाही राहिली, सगळे बिघडून टाकले. काय उपयोग आहे आता, सगळे बिघडून टाकले. तर दे फेकून कचऱ्याच्या डब्यात.
नको, आमची लागते मॅजिक बॅग. ते म्हणजे काय? तुम्हाला म्हणली होती तुम्हीच असं त्याला जवळ करत होते असे, म्हणून ते सागर तुटून गेलं.
हम्म म्हणून सारं तुटून गेलं. हा म्हणून सारून तुटून गेलं, म्हणून सारं नुसतं वडीत होते.
तुम्ही जास्त वयतो तुमची हात. दीदी
आलं का Shivam खाऊन? काय खातोय? बदाम. बदाम खाऊन झाले इकडे.
मागं. किती तुझ्याकडे बघू.
मोबाईल कसं रे?
मोबाईल आहे काय?
दीदी काच भेटला तिथे पडला.
मोबाईल खातोय का बदाम?
मला दाखव, हात दाखव.
बदाम बदाम है, कच्चा बदाम है.
दररोज टाकते.
हम्म हे काय टोमॅटो काय? हम्म काय करतोय तू? हा बरणीला काय करतोय? झाकण लाव. येतं का तुला लावता? तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.